नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? बरेच असायला पाहिजे. मी गणेश निसाळ, महाराष्ट्रातील भगूर गावचा रहिवासी, शासकीय पुरस्कृत शेतकरी, दुग्ध व्यावसायिक, लेखक आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझ्या लेखनातून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे मी इतरांना सेंद्रिय शेती सेंद्रिय शेती आणि आधुनिक शेती यातून उत्पादन वाढ कशी करायची, शेतीला जोडधंदा कसा असावा, शासकीय योजना काय आहेत, कर्ज नियोजन व कर्जमुक्त शेतीतून कसे व्हायचे याची माहिती मी सतत देत असतो. मानवता आणि निसर्ग यांच्यातील सखोल संबंधांच्या महत्वाबद्दल प्रेरणा आणि शिक्षित करण्याचे मी उद्दिष्ट ठेवतो. शासकीय पुरस्कृत सेंद्रिय शेती, दुग्ध व्यवसायिक, लेखक आणि सामाजिक कार्य म्हणून मी पृथ्वीचे पालन पोषण करण्यासाठी आणि आपल्या समुदायाला पौष्टिक आणि रसायनमुक्त उत्पादन देण्यासाठी सतत झटत आहे. परंतु माझा प्रवास ह्या पलीकडे आहे. तो ज्ञानाची देवाणघेवाण, जीवनाचा सर्वांगीण मार्ग स्वीकारणे याबद्दल आहे. मी तुम्हाला या अर्थपूर्ण प्रवासात माझ्यासोबत सामील होण्यास होण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या नवोत्तम प्रकल्प, अंतर्दृष्टी आणि अनुभव बद्दल अपडेट राहण्यासाठी मला सोशल मीडियावर फॉलो करा. तुम्ही सहकारी, शेतकरी, निसर्गप्रेमी किंवा फक्त त्यांच्याशी सुसंवाद साधण्यासाठी उत्सुक असाल, येथे प्रत्येकासाठी काहीतरी आहे. चला मिळून उज्ज्वल हिरवेगार भविष्य घडूया. माझ्यासोबत या प्रवासात सहभागी व्हा. जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत.